मी प्रकाश संभाजी पाटील इंगोले, राहणार खैरगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा Nanded. आमच्या Nanded लोकसभेसाठी CONGRESS पक्षातर्फे माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्या पक्षाचा मी एक कार्यकर्ता म्हणून मी त्या पक्षाचं कार्य करतो आणि त्यांचं आतापर्यंत समजा 25 वर्षापर्यंत पहिले भोकर विधानसभेचे त्यांनी आमदार होते, त्यावेळीसुद्धा तळागाळातील लोकांना, शेतकऱ्याचा सुद्धा त्यांनी भरपूर फायदा केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे समजा या साखर कारखान्यामध्ये एक 4 युनिट आहेत आमच्या सर्कलमध्ये. एक पहिला भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना, त्यानंतर डोंगरखडा, त्याच्यानंतर हदगावमध्ये एक हुतात्मा एक कारखाना आहे आणि इकडे वागलवाडा एक. या 4 कारखान्यातून सामान्य शेतकऱ्याला आणि UPPचं उत्तर पेनगंगेचं पाणी या Nanded जिल्ह्याला भेटल्यामुळं त्यांच्या कृपाआशीर्वादाने आमचे कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या कृपा आशीर्वादाने आमच्या या Nanded जिल्हा सुजलाम सुफलाम केलेला आहे त्यांनी. आणि त्यांच्याच अनुकरणाने माननीय अशोकराव चव्हाण साहेब हे सतत लोकांच्या संपर्कात असून जनतेची सेवा करण्यामध्ये, मग ते साखर कारखाना असेल किंवा शेतकऱ्याचा प्रश्न असेल, या सगळ्या कारखान्या सातत्याने त्यांनी प्रयत्न करतात. आणि माझीसुद्धा इच्छा आहे की बाबा जनतेने त्यांना CONGRESS पक्षातर्फे निवडून देऊन मतदान करून त्यांना विजय करावा अशी मी अपेक्षा करतो. आणि दुसरी गोष्ट, प्रताप पाटील चिखलीकर हे आमच्या Nanded लोकसभेमधले उमेदवार नाहीत, ते आहेत लातूर लोकसभामधले. त्याच्याकरता बाहेरचा उमेदवार असल्यामुळे समजा आम्ही तेवढं फारसं महत्त्व देत नाही समजा, त्याच्याकरता आम्हाला अशोकराव चव्हाणच पाहिजेत.
सांगून तुम्हाला बोलायचं.
मी सुनील जयस्वाल. सध्या तर भाजप पक्ष सगळ्यात चांगला पक्ष आहे आणि जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी भाजपच चांगलं आहे, कारण की कोणते बी योजना ते भाजपच देणार आहेत. CONGRESSनं आतापर्यंत काही दिलेलं नाही. त्यासाठी चिखलीकर हे आमच्या मतदारसंघातून चांगले आहेत.
भाजपच्या कुठल्या सुविधा तुमच्यापर्यंत पोहोचल्या, कुठल्या योजना
नाही, असं कोणत्या योजना नाहीत जे की भाजपने दिले नाही.
नाही पोहोचलेल्या सांगा.
हां, सध्या तर गरिबांसाठी गॅस आहे, घरकुल आहेत आणि शेतकऱ्यांसाठी जे पीक विमा आहे ना, ते त्यांना भेटत आहे.
विमा,
फक्त कर्जमाफीचं जे आहे ते थोडं बहुत राहिलेलं आहे बाकी
त्यामुळे तुमचं मत?
भाजपसाठी.
माझं नाव लखन देशमुख आहे.
एक मिनिट हा.
हा Nanded जिल्हा जे आहे तो CONGRESSचाच आहे. CONGRESSच्या काळामध्ये जे इथले समजा जे काय होते ते संपूर्ण अडीअडचणी दूर केलेले आहेत. भाजप सरकार म्हणतात, भाजप सरकार असं मला एक सांगा तुम्ही, आमच्या बारडमध्ये काय Nanded जिल्ह्यामध्ये एकही शेतकरी समजा असं दाखवू द्या की त्यांची कर्जमाफी झाली. हे फक्त फसवेगिरीचे धंदे करत आहेत. अजून एक सांगतो तुम्हाला, जे काय केले ते शंकरराव चव्हाणच्या काळापासून या Nanded चा, बारडचा आणि इथल्या खेड्यापाड्यांचा सर्व विकास अशोकराव चव्हाण साहेबांनी केलेला आहे. तरी माझं मत आहे की सर्व इथे जेवढे नागरिक आहेत त्यांनी त्यांना प्रचंड मताने विजयी करावं, आपल्या भरघोस मत देऊन, हे एवढंच बोलू शकतो मी, बाकी काही.
यामध्ये कुठला उमेदवार निवडून यावा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगा. इथे या, इथे या, एक मिनिट. तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
माझं नाव विठ्ठल गोडसे. माझं नाव विठ्ठल गोडसे. चव्हाण साहेबांनी, शंकररावजी चव्हाण साहेबांनी जे कार्य केलं आहे ते ना अशोक चव्हाण साहेबांना जमलं नाही. का तर त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना फक्त ते अशोक चव्हाण साहेबांनी फक्त जपलेत कोणते कॉन्ट्रॅक्टर, पूर्ण कॉन्ट्रॅक्टर. त्यांना ह्या गोष्टी जमल्या आहेत की विकास कुठं व्हावा आणि काय नाही ते. आज भाजप सरकार आहे, भाजप पंतप्रधान पुन्हा होणार आहे, त्याच्यामुळं आम्ही ना अशोक चव्हाण साहेबांना नाकारणारच. ते आहेत, पिताश्री आहेत आमचे, आम्ही त्यांना मानणारच. पण ना ह्या गोष्टीमुळे त्यांचे जे म्हणजे म्हणतात ना ते भीक नको पण कुत्रावर, त्यांचे कार्यकर्ते खूप त्रासदायक आहेत, त्यांच्यामुळं आम्ही त्यांना नाकारणार.
मग Nanded लोकसभेमध्ये
Nanded लोकसभा फक्त आणि चिखलीकर आणि चिखलीकर येणार म्हणजे येणारच.
सुविधा
भाजप सरकार हे प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक सामान्य लोकांना खूप काही सुविधा दिल्या त्यांनी. महिला हो, पुरुष हो, पुन्हा व्यापारी हो, किंवा म्हणजे मुद्रा लोन किंवा अजून महिला गॅस हो, बाकी लोकांना काही भेटले नाहीत. CONGRESS सरकारने फक्त भ्रष्टाचार केला, या लोकांनी भ्रष्टाचार एकही पैशाचा केला नाही. त्याच्यामुळे आम्हाला भाजपला मतदान करणं आहे आणि मी हळा शिवसैनिक म्हणून मी भाजपलाच मतदान करणार.
माझं नाव दिगंबर जाधव आणि भाजप सरकारमुळे आम्हाला खूप फायदा झाला आणि भाजप सरकार हे सर्वांसाठी चांगलं आहे. आम्हाला यावर्षी प्रताप पाटील चिखलीकर यांना निवडून द्यायचं आहे आणि भाजप सरकार हे चांगलं सरकार आहे, गोरगरिबासाठी चांगलं, आम जनतेसाठी चांगलं.
पहिलं आलं, परत बोला बरं एकदा. आवाज, एक मिनिट, एक मिनिट, पकडा. नाही, त्याला धरून इथं नका बोला, नावासहित सांगा.
आलं. माझं नाव दिगंबर जाधव. आम्हाला भाजप सरकार पुन्हा एकदा केंद्रात यावं अशी आमची इच्छा आहे आणि आम्हाला प्रताप पाटील चिखलीकर यांना मतदान करायचे. दुसरं.
मी शिवाजी बसवे डोंगरावरून बोलतो. आमच्या इथे शिवाजी पाटील कस्तुरी आता त्यांना प्रचार करायचं, बारडचा करायचं आणि इकडं डोंगरगावचा करायचं. आम्हाला भाजप सरकारला निवडून द्यायचं आहे 100%. हां, प्रताप पाटलाला निवडून द्यायचं आहे आम्हाला. आम्ही त्याचा प्रचार करल्या. उद्या सभा आहे Nanded ला, आम्ही उद्या सभाला जाणार आहोत. गाड्या लावल्या 2-4, उद्या Nanded ला जाणार. हो, पाणी बंद होईना.
नाव सांगा दादा आधी.
माझं नाव देवा पाटील धबडगे आहे. मी भोकर विधानसभामधील एक मतदार आहे. तर गेले 10 वर्ष झालं, 10 ते 15 वर्ष झालं, आमच्या इथं अशोकरावजी चव्हाण साहेब हे खासदार आहेत आणि त्या तुलनेने तुम्ही म्हणा तसं की आमच्या इथं विकास तर काही नाही, फक्त यांनी निवडणुका लढवतात ते फक्त पाणी आणि ऊस याच्याच जोरावर. आज तुम्ही लातूरचं उदाहरण घ्या, आज लातूर 5 ते 10 वर्ष पुढे आहे, नांदेडच्या पुढे आहे. कारण का तर तिथं इंडस्ट्रियल एरिया वाढलेला आहे आणि त्यातल्या त्यात बरेचसे विद्यापीठं, अजून आता काल परवाचीच गोष्ट घ्या की तिथं आपलं काय म्हणतात त्याला रेल्वेचे बोगी तयार करायचा कारखाना झालेला आहे. तर तिथं नाही नाही म्हणलं तरी एक 3-4 हजार मजदूर म्हणजे कामाला लागलेत, रोजगार भेटलेला आहे. पण Nanded जिल्ह्याच्या तुलनेत असं कुठलंच काम झालेलं नाही आहे. फक्त इथं बघस चालू आहे, बाकी काहीच नाही.
ठीक.
अजून काही?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कुठल्या योजना शेतकऱ्यापर्यंत, मजूरदारांपर्यंत पोहोचल्या?
आता मी तर एक व्यापारी आहे आणि प्लस शेतकरी पण आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला आहे, कारण शेतकरी तर बरेच आहेत, पीक विमा भेटलेला आहे. आणि त्यानंतर ते काय म्हणते त्याला अजून 2000 रुपये खात्यावरचे तर तेवढं काही विषय नाही, पण जे पीक विमा जे मोदींनी चालू केलेला आहे त्यामुळे फार तर काही नाही, पण थोडं का होईना शेतकऱ्यांना हातभार लागलेला आहे. आणि मोदीं साहेबांना अशी माझी विनंती आहे की बा काही करा, पण आमच्या शेतकऱ्यासाठी कुठंतरी काहीतरी बघा, कारण शेतकरी आज खूप मागे आलेला आहे. जर जगाचा पोशिंदाच जगला नाही तर कोणीच जगू शकणार नाही. त्यामुळं अगोदर शेतकऱ्यांचा विचार झालाच पाहिजे.
ओके, ठीक आहे. मोदी सरकारच्या कुठल्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या?
मोदी सरकारच्या आमच्यापर्यंत योजना म्हणजे घरकुल भेटले आहेत, पुन्हा आपल्याला ते अनुदान आपल्या कर्जमाफीबद्दल थोडाफार त्याच्या सहकार्य भेटलं आहे आणि आम्हाला गॅस आमच्या घरापर्यंत आले आहेत आणि बरेच काहीतरी अजून योजनेत झालेत, त्याच्याकडून आम्हाला बरेच आधार भेटला आहे. पण मोदी सरकार यावं असा अजून आमची विनंती आहे.
मोदी सरकारमुळे चांगले दिवस आले असं वाटतं.
हो, आलेत, चांगले दिवस आलेत. मोदी सरकारमुळं काहीतरी बरेच सुधारणा झाल्यात, गावगावमध्ये घरकुल भेटायल्यात, बाकी कर्जमाफी झाल्यात, रस्ते दुरुस्ती सगळे कामं चांगले करायलेत. मोदी सरकारसारखे आम्हाला अजून तसेच नेते पाहिजे. कोणी जरी यावं तरी पण मोदीसारखे कामं करावं.
बालाजी लिंगू नागदरे बोलतो सर.
बोल. हां, सरकार BJPचं येईल सर. आणि BJPच्या सरकारनं कामही चांगले केलेले आहेत आणि सामान्य माणसापर्यंत BJPचं सरकार पोहोचलेले बी आहे. आणि या मोदी सरकारनं असे कामं केले सर की शेतकऱ्याला दुष्काळामध्ये पैसे बी 2016ला ज्या माणसानं विमा भरला नाही त्या माणसाला हेक्टरी 12,500 रुपये आले सर. असे कामं चांगले केलेत पंतप्रधान मोदीनं आणि सरकार नांदेडमध्ये BJPचंच येणार आहे. प्रतापराव पाटील चिखलीकरच येतील अशी आमची आशा आहे सर.
BJPच्या कुठल्या सुविधा तुमच्यापर्यंत पोहोचल्यात शेतकऱ्यांपर्यंत?
आमच्यापर्यंत सर 4 महिन्याला 2000 रुपये खात्यावर पोहोचले सर. प्रत्येक माणसाला 2 हेक्टर जमीन आहे त्याला 2000 रुपये खात्यावर सरकारनं पोहोचलेले आहेत. आणि 2016मध्ये ज्या माणसानं, ज्या शेतकऱ्याला विम्याचे पैसे भरायला घडत नसतील त्या शेतकऱ्याला हेक्टरी 12,500 रुपये सरकारनं खात्यावर अनुदान जमा दिलं आणि शेतकऱ्याकरता मोदी सरकार नंबर 1च आहे सर.
हॅलो, माझं नाव महादेव सीताराम नांदेडकर.
नाव सांगा, नाव सांगू सर.
महादेव सीताराम नांदेडकर, Nanded लोकसभा मतदारसंघ. माननीय महाराष्ट्र प्रदेश कमिटीचे अध्यक्ष अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी भरपूर विकास केलेला आहे आणि CONGRESS पक्षाला त्यांच्या पाठीमागं आम्ही राहणार आहोत. आणि CONGRESS पक्ष नांदेडचा विकास त्यांनी गुरुतागद्दीचा असेल किंवा दुसरा म्हणजे उड्डाणफुलाचा असेल विकास असेल, नगरपालिकेचा विकास असेल, त्यांच्या <clears throat> निदर्शनाखाली सर्व Nanded लोकसभा आम्ही युवक CONGRESS च्या पाठीमागं आहोत. CONGRESS पक्षाला आम्ही बहुमत देणार.
चव्हाण साहेबाच्या माध्यमातून गावामध्ये कुठले कुठले विकास झाले?
चव्हाण साहेबाच्या माध्यमातून गावामध्ये कुठलेही कामं असतील, ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, या सर्व चव्हाण साहेबांनी प्रत्येक गावागावामध्ये विकास केलेला आहे. आणि प्रत्येक गावामध्ये रोडा असतील, पुन्हा पाण्याचे प्रश्न असतील, गावामध्ये बोर योजना असेल, जिल्हा परिषदकडून त्यांनी त्या माध्यमातून मिळवून दिलेली आहे. जिल्हा परिषद आणि त्यांचीच आहे, CONGRESS पक्षाचीच आहे. CONGRESS पक्षाकडून त्यांनी भरपूर काही दिलेलं आहे.
त्यामुळे तुमचं मत कुणाला?
माझं मत CONGRESS पक्षालाच आहे आणि CONGRESSलाच आम्ही मतदान करणार आहोत.
तर BJPचा आता व्हायच नाही.
बर. हां
झाले, गॅस दिला,
हां.
घरकुलं द्यायलेत, विमा आला शेतकऱ्याला, अजून याच्यानं काय द्यायला पाहिजेत.
अजून कुठल्या कुठल्या सुविधा तुमच्यापर्यंत पोहोचल्यात भारतीय जनता पार्टी?
घरकुलं हे आलेले आहेत, पुन्हा संडास गावामध्ये भरपूर आले आहेत, गॅस दिले घरपोच.
हां.
पुन्हा विमे आलेत शेतकऱ्याला, कर्ज माफ झालं.
Nanded ची परिस्थिती पाहता कोण निवडून यायला पाहिजे Nanded मधून?
Nanded हून आता साहेब कुस्ती तर बराबरची झाली चालू आहे. आता आम्ही तर BJPचा यावं असं आमचं म्हणणं आहे समजा, कारण तर विकासामुळं.
बरं, हो. करताय आणि Nanded च्या परिस्थिती पाहता कोण Nanded मधून निवडून यायला पाहिजे?
Nanded मधून तर प्रतापराव पाटील चिखलीकर तर हे 100% निवडूनच येणार आहेत. आणि त्याच्या BJP सरकारच विकासाच्या मागे आता रस्ते रोड हे चालू होतं, गॅसच्या योजना, घरकुल हे सगळं चिखली म्हणजे नरेंद्र मोदीमुळंच सगळे कामं मार्गाला लागलेले आहेत. तर रस्त्याचा विकास तर बघितला, पहिले किती खड्डे होते, आता सगळीकडे रस्त्याचेच कामं चालू आहेत. त्याच्यामुळं आता इथून तर Nanded जिल्ह्यातून तर चिखलीकर साहेबच येणार.
अच्छा, चिखलीकर साहेब आले तर काय काय परिवर्तन होईल वाटतं तुम्हाला?
परिवर्तन साहेब आता वरी तर मोदी सरकार आलं तर इकडे तरी विकासाची गंगाच आहे. चिखलीकर साहेब आले तर हे बाकी तर बघ CONGRESS मध्ये तर काहीच होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे आता वरी तर चिखलीकर साहेबच पाहिजे.
तुमचं मत कोणाला?
मग आमचं मत BJP. आमचं मत BJPला.
माझं नाव शहानाथ देवीदास दासरे. आम्हाला BJP सरकार हवं.
BJP सरकारच्या कुठल्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्यात?
सगळ्या सर्व पोहोचले आता.
एखादं उदाहरण सांगा.
उदाहरण जे शेतकऱ्यासाठी 6-6 हजार रुपये जमा करत आहेत ते विमा इतके दिवस कुठल्याही कोण्याही पक्षाने दिला नाही, CONGRESS पक्षानं काही दिला नाही. विमा भेटला यावर्षी इतका जास्त शेतकऱ्याला. मला शेती जरी नसली तर शेतकऱ्यांना भेटला ना भरपूर.
अच्छा, हां.
नाहीतर भरपूर गावाला घरकुला पंतप्रधान आवास योजनेतून गावातून जवळपास 100 एक घरकुल भेटला आत्तापर्यंत.
हे गावाला कुठल्या सुविधा भेटल्या? हो.
अजून भरपूर आहेत घरकुलं यादीमध्ये.
Nanded, एक मिनिट, Nanded ची परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटते, Nanded मध्ये कोण लोकसभेचा उमेदवार निवडून यावा?
प्रतापराव पाटील.
काय प्रतापराव पाटील यांचं काम तुम्हाला बरंच माहीत असेल कदाचित, काय काय काम केलेलं त्यांना?
हो सर. ते आमच्या मतदारसंघाचे नाही आमदार, ते लोहा मतदारसंघाचे आहेत, मात्र चांगले आहेत, करू शकतात कामं काहीतरी.
अच्छा. हं, हं.
हे बार बार येत आहेत ना आता, आतापर्यंत CONGRESच आलेले आहेत.
हं.
सरकार याच्या येऊन सुद्धा काय केले ते यावेळेस?
हं, हं.
काहीच नाही ना.
अच्छा. CONGRESच्या सरकारमुळे कुठल्या योजना वगैरे आल्या अगोदर?
नाही, आम्हाला माहिती नाही. ये रोडचं 2 दिवस काम झालं, अजून काम नाही. आता इलेक्शनच्या समोर समोर आता रोडचं काम केलं आहे.
हं,
4 वेळेस आमच्या गावाचं फुलाचं भूमिपूजन केलं आहे, आतापर्यंत आला नाही, काही नाही.
हं.
4 वेळेस तर भूमिपूजन केलं अशोकराव चव्हाणनं, अजून नाही फुलाचं काम नाही, काही नाही.
हं. हं. त्यामुळे तुमचं मत कोणाला आहे?
BJPला.
लोकसभेची ज्या निवडणुकीच्या माध्यमातून कोणती सरकार आपल्यासाठी लाभदायक आहे, शेतकऱ्यांसाठी, मजूरदारांसाठी, कोणत्या सरकारच्या योजना आपल्यापर्यंत प्रॉपर पोहोचलेल्या आहेत, कोणतं सरकार देश सांभाळण्यासाठी सक्षम आहे? Nanded ची परिस्थिती पाहता Nanded मधून कुठल्या पक्षाचा उमेदवार निवडून यावा असं तुम्हाला वाटतं?
खरं सांगायचं म्हणजे तर आमच्या एक Nanded जिल्ह्यामध्ये एकच असे एक उमेदवार आहेत की ज्यांनी आता खेड्यापाड्यापर्यंत समजा तालुक्यापर्यंत, ज्या की शेतीवाडी, तांडे गावापर्यंत पोहोचणारे एकच साहेब म्हणण्यापेक्षा एक चांगला व्यक्ती, लोकनेता म्हणजे अशोकराव चव्हाण साहेब आहेत. बाकी कोणाचं आजपर्यंत ना इकडे कोणतीच म्हणजे CONGRESS म्हणजे असे एक हे आहे की इकडं संपूर्ण तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे. रस्ते असो, तुम्ही पाहत असाल का आता रोड, तांडे, शेतीवाडी सर म्हणजे एक चांगल्या प्रकारे आपण पाहू शकतो त्यांच्याकडे. आणि त्यांना म्हणजे मला की असं वाटतं की बा माझ्या मते तर सर्व गावकऱ्यांनी बी कोणी असो त्यांना म्हणजे निवडून दिलं पाहिजे, कारण त्यांनी आपल्याला तेवढं म्हणजे सहकार्य करणं, हे करणं.
देशामधली परिस्थिती पाहता काय वाटतं?
देशामधली परिस्थिती आता देश पातळीवरचं कसं आहे, आता आपण आपल्या जिल्ह्यापुरता आपण सांगू शकतो.
हो, कारण जिल्ह्यापासूनच तर देशाचा पंतप्रधान आपण निवडणार आहोत.
हां, हो, गावगाडा, तांडा, तालुका, जिल्हा इथपर्यंत सांगू शकतो. आता देश पातळीवर कसं आहे, राजकारण हे सर्व गोष्टी अलग अलग चालतात.
अच्छा, पण लोकसभेच्या माध्यमातूनच आपण देशाचा पंतप्रधान.
लोकसभेच्या माध्यमातून साहजिक आहे की आमच्या इकडे तर मला वाटतं की चव्हाण साहेब आणि CONGRESS याशिवाय आता बाकी कोणता पर्याय नाही आमच्याकडे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयी तुमचं काय मत आहे? कुठला पक्ष आपल्याला लाभदायक आहे? कुठल्या पक्षाच्या माध्यमातून गरीब गोर जनतेचा आणि शेतकऱ्यांचा विकास होईल?
तसं तर Nanded जिल्ह्याचा विचार करता सध्या म्हणजे सध्याचे जे खासदार आहेत अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी पूर्ण खेड्याखेड्यामध्ये जाऊन म्हणजे खेड्यापर्यंत विकास केलेला आहे. समजा रस्त्याच्या बाबतीमध्ये असो किंवा पाण्याच्या बाबतीमध्ये असो, विजेच्या बाबतीमध्ये असो, जे काही आपले बेसिक नीड आहेत, समजा गरजा आहेत, त्या पूर्ण परिपूर्ण करण्याचा त्यांनी आतापर्यंत तरी प्रयत्न केलेला आहे.
हं, हं,
आणि देशाचा जर विचार करायचा झाला तर गेल्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही म्हणजे ज्या ज्या मुद्द्यावर नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेले आहेत त्या मुद्द्यावर आतापर्यंत तरी काही सुधारणा झालेली वाटत नाही आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीत किंवा शेतकऱ्यांचा जे हमी भाव द्यायला पाहिजे होता शेतकऱ्यांना ते पण आतापर्यंत काही दिलेलं नाही आहे.
हं,
म्हणजे जे काही सुरुवातीची परिस्थिती होती आणि त्याच्यानंतर त्यांनी जे आश्वासनं दिली आणि सत्तेमध्ये आले त्याच्यामध्ये काही अजूनही बदल आम्हाला वाटत नाही आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा असो, धनगर आरक्षणाचा मुद्दा असो, शेतकऱ्यांच्या हमीभावाला माल असो, मालाला हमीभाव असो, या प्रत्येक मुद्द्यावर त्यांनी म्हणजे म्हणजे कितीतरी मोर्चे निघाले समजा, तरी पण त्यांनी काही त्याच्यामध्ये हालचाल केलेली वाटत नाही आहे.
हं. अच्छा, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, कोणतं सरकार?
त्यामुळं CONGRESSचं शासन यायला पाहिजे असं अजून आम्हाला वाटतं.
धन्यवाद.
लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयी बोलावं तर अशोकराव चव्हाण साहेबच खासदार म्हणून हवेत, कारण की ज्या माणसाला सगळ्याच याचं अभ्यास वगैरे खासदार पूर्ण केंद्रामध्ये बोलणारा माणूस म्हणलं तर अशोक चव्हाण साहेबच आहेत, दुसरं कोणी शिकलेला किंवा तेवढा सुशिक्षित माणूस आणि सत्तेमध्ये राहिलेला माणूस म्हणजे अशोक चव्हाण साहेब आहेत. म्हणून मला तर वाटते इकडं चव्हाण साहेबच यावं.
आणि देशाची परिस्थिती पाहता काय कोण यायला पाहिजे?
देशाची परिस्थिती पाहिजे तर CONGRESS यायला पाहिजे, कारण की गरिबांची, शेतकऱ्यांची आत्महत्या, त्यानंतर होणारा हा महागाईचा ही, तर CONGRESS असेल तेवढी चांगली आहे.
अच्छा, मग तुमचं मत कुणाला?
माझं मत CONGRESS ला.
ठीक.
हॅलो, माझं नाव मारुती माधव दासरे आहे. मी
काय वाटते, लोकसभेची निवडणूक आता आहे, कोणता पक्ष यायला पाहिजे?
हो. BJP.
अच्छा, BJPच्या कुठल्या सुविधा तुमच्या गावापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत?
हो. आतापर्यंत तर माझ्या माहितीच तर शेतकऱ्यांच्या जेवढं हे आहेत कर्जमाफी किंवा पीक पिढीचे जे विमा वगैरे आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत सध्या.
अजून कुठल्या योजना पोहोचल्या?
अजून समजा ग्रामीण सडक वगैरे, भारतीय सडक, समजा आंतरराष्ट्रीय महामार्ग वगैरे ते मोदीजीच्या काळामध्ये पूर्ण झालेले आहेत मला तर वाटतं. त्यामुळे BJP.
गाव पातळीवरच्या कुठल्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या, जसं घरकुल?
गाव पातळीचे जसे घरकुल आहेत, गॅस, उज्ज्वला गॅस, ते ह्या योजना आमच्या गावामध्ये पर्यंत पोहोचलेल्या आहेत.
अच्छा, नांदेडची परिस्थिती पाहता काय वाटतंय, नांदेडमधून कोण निवडून यायला पाहिजे लोकसभेला?
प्रताप पाटील चिखलीकर नांदेडमधून.
प्रताप पाटील चिखलीकर निवडून आल्याच्या नंतर काय परिवर्तन होईल वाटतं?
आता आल्यावरती नंतर करतील ना, अशी योजना आहे आमची. ते तर करणारच आहेत असं आम्हाला आशा पण आहे.
हां, बरं, ठीक आहे.
हो.
त्यामुळे तुमचं मत?
आमचं मत काय, प्रताप पाटील यावं एवढीच इच्छा आहे आमची, बस Nanded जिल्ह्यातून.
बरं,
हां, मी पंडित शिवनाथ जंगलवाड मेंढका इथून बोलतो. हां, CONGRESSचा कार्यकर्ता आहे मी. अशोकराव.
कोण निवडून यायला पाहिजे नांदेडमधून आणि देशामध्ये कोणाचं सरकार आलं पाहिजे?
त्या भविष्याबद्दल बोलणार आपल्या जिल्ह्यामध्ये सर अशोकराव यायला पाहिजे.
इथे इथं बघून.
हां, खास मेन कार्यकर्ता आपला अशोकराव चव्हाण आहे.
चव्हाण साहेबांच्या माध्यमातून कुठल्या योजना गावापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचल्या सांगा का उदाहरण सांगा.
पूर्ण पूर्ण पोहोचलेले आहेत. आता हे डांबरीकरण आमच्या गावामध्ये पूर्ण नेता म्हणलं तर अशोकराव चव्हाण आहे, दुसरा कार्यकर्ता नाही हे.
पोहोचल्या समजा सुविधा, पण हे ठीक बरोबर आहे, पण गावचा 10 वर्षाला पूल आहे तो होत नाही.
हां, पूर्ण ते होईल ना, आज ना उद्या होईल, आज ना उद्या होईल. मग BJP सरकार शिवसेना आमच्या गावामध्ये आतापर्यंत कार्यकर्ता आलेला नाही. हां, भविष्यामध्ये
त्यामुळे तुमचं मत कुणाला?
CONGRESS, अशोकराव चव्हाणला. खरा नेता आमच्या गावामध्ये तेच आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये तेच आहे. त्या व्यक्तीशिवाय आपल्या जिल्ह्याचं पाणी हलू शकणार, तुम्हाला आज सांगालो मी. जंगलवाड.
ओके.
चव्हाणच आम्हाला आवडतात. आमच्या गावात त्याने खूप काम केलेले आहेत, कॅलनचे वगैरे, ते पाणी विणी आम्हाला त्याच्या सावलीने आम्हाला गटलेलं आहे. जे आमचं काय गावाचं ब्रिज आहे ते बांधून देणे इतकं आमचं गावाचे हे झालं. आम्हाला तकलीफ पाण्याची, पावसाळ्यामधील तो लोकांना तकलीफ आहे आम्हाला. त्या गावातले माणसं पाण्यामध्ये येऊ शकत नाही इकडे. आमचं इतकंच हे आहे समजा बस झालं.
ओके, ठीक आहे.
अहमद मेंढका चिखलीकर को अपने को वोट देने का डबल और मोदी आने को चाहिए हो।
अच्छा, मोदी साहब की कौन सी योजना है आपने?
अभी तक अपने को 3 घर खुला है सबको.
अच्छा,
हाँ, दूसरे अभी तक कोई भी नहीं दिए 15 साल के अंदर. उसके पीछे मैं अभी भी हूँ 15 साल के नीचे.
आपको 3 घरकुल आए घर में?
हाँ, मेरे भाई को एक, मेरे पिताजी को एक और अपने को एक, 3 आए.
हाँ, घर में. अच्छा, हाँ.
अभी तक इन CONGRESS के पीछे था मैं, एक भी घर कुल नहीं आया.
अच्छा अच्छा, और कौन सी योजनाएं आपके गांव तक पहुंची?
सब योजना का समझे, रोड भी उनका थे, सब इनका थे, समझो कोई दिक्कत नहीं. हमारे मेंढके में से 2000 वोटिंग दिया तो मैं कमल के फूल को बस.
अच्छा, हाँ, तो आपका जो वोट है किसको है?
कमल को है अपना वोट, मोदी को है,
आपका वोट किसको है?
कमल को है.
नाव सांगा.
माझं नाव प्रभाकर जकोजी ढोळे, राहणार चिंचाळा, तालुका भोकर. माझं मत CONGRESS ला आहे. का तर CONGRESS च्या काळामध्ये चांगले कामं झाले आहेत. BJPच्या काळामध्ये आजपर्यंत जे योजना BJPच्या काळामध्ये योजना आली ती एकाही ग्रामीण भागात भेटली नाही. कार्यकर्ते चांगले नाहीत आणि अशोकराव साहेब चांगले आहेत, त्याच्याकरता आमचं मत CONGRESS ला आहे. का तर शिक्षण बी सुद्धा चिखलीकराचं इंग्लिश बोलायसारखं नाही. जाऊन आपल्या भागाची समस्यासुद्धा याच्यामध्ये सांगायसारखी यायची कॅपॅसिटी नाही. त्यामुळं आमचं मत चांगला कार्यकर्ता बोलण्याचा, आपल्या भागाची जे काही समस्या सांगण्याकरता अशोकराव चव्हाण साहेब चांगले आहेत, याच्याकरता माझं मत CONGRESS ला आहे.
माझं नाव गंगाधर केशवराव बांद्रे आहे. मी रहिवासी मेंढक्याचा आहे आणि यावेळेस माझं मतदान चिखलीकर साहेबांना आहे. चिखलीकर साहेबांना आमच्यासाठी घरकुल दिलेलं आहे. मला पण घरकुल 2 आलेले आहेत आणि हे 1.5 लाखापर्यंत जे कर्ज आहे, काही लोकांचं 2016 9पासून 15पर्यंत होतं, 15पासून जे 17पर्यंत होतं, ते काही लोकांचं कर्ज माफ झालेलं आहे आणि काही थोड्याफार लोकांचं कर्ज 16-17पर्यंत 1.5 लाखपर्यंत व्हायचं माफ व्हायचं आहे. आणि हे पण करतील त्यानं आल्याच्या नंतर.
अजून कुठल्या कुठल्या योजना आल्या तुमच्यापर्यंत भारतीय जनता पार्टी?
घरकुल आलेत आणि संडासचे योजना आलेली आहे, बाकी नाही.
बरं, ठीक आहे.
गाव मेंढका, नाव मल्लिकार्जुन महाजन बक्केवाड. मी नरेंद्र मोदी यांच्यातर्फे चिखली साहेबाला मतदान करालो. मीच नाही, माझं पुरं गावातले 100% लोक चिखलीकर साहेबाला नरेंद्र मोदीकडून मतदान करणार आहात. नरेंद्र मोदीनं आतापर्यंत जे काम केलं आहे ते CONGRESSनं आतापर्यंत जिंदगीत बी काम केलं नाही आणि करणार बी नाहीत.
आणि नरेंद्र मोदीने जे आतापर्यंत पाकिस्तानमध्ये जे जे बॉम्ब विस्फोट ते केलेत ते आतापर्यंत CONGRESS च्या काळामध्ये एक बार बी बदल्याला बदला घेतला नाही. भारत माता की, भारत माता की.
मी माधव बालाजी सुरे, प्रॉपर मेंढका माझं गाव आहे आणि या गावातून मी सांगतो तुम्हाला 70 ते 75% अशोकराव चव्हाण साहेबालाच मतदान होईल. आणि गेल्या वर्षी साहेबाला 83,000 मतदान निवडून आले, ते यावर्षी केवळ कमीत कम 1.5 लाखाच्या वर निवडून येतील हे माझ्या आशा. आणि गावातून 70 ते 75% CONGRESS मतदान. जे काही आमच्या गावातला जे निसर्गाचे भाग दिसत आहे सर्व शंकररावजी चव्हाण साहेबाचा आशीर्वाद आणि अशोकराव चव्हाण यांच्यामुळे आमच्या गावात पाणी आहे. आज बाकीकडे तुम्ही जाऊन बघा, पाण्याची व्यवस्था कुठेच नाही आज. तर जे काय आहे ते सर्व चव्हाण साहेबाला मतदान आहे, एवढं बोलतो. चव्हाण साहेबांचा, चव्हाण साहेबांचा.
मोदी की जय. नरेंद्र मोदी आमचा सरकार आहे. जन्मामध्ये नरेंद्र मोदीच राहणार तर सगळं होणार, नाही तर काहीच होणार नाही. 60 वर्षे राज्य केले CONGRESS नं, काहीच केलं नाही आमचं. आम्ही सांगता आम्ही काय केलं 4.5 वर्षामध्ये माझ्या नरेंद्र मोदीने केलंय. आणि जन्मभर येणार नाही कोणी. हा नरेंद्र मोदी सर, नरेंद्र मोदी आहे तर आम्ही हा, नाही तर काहीच नाही. आम्हाला खड्ड्यात घालता तुम्ही. हा सोनिया गांधी गेली खड्ड्यात, आम्ही तुम्ही सगळे खड्डे. हा Nanded जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील चिखलीकर, कमळाचं फुल आणि अशोकराव चव्हाण येणार नाही, आता येणार नाही. पाणी दिला दिला तर गेला, दिला तर गेला. फक्त आता प्रताप पाटील चिखलीकरच येणार आणि आम्ही त्याच्याकडे संपलं.